जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 31 मार्च रविवार पुणे येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले सविस्तर जाणून घ्या आपल्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला आताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती पुणे लोकल आवक 13,393 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 500 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे मांजरी लोकल आवक आलेली आहे 79 क्विंटलची, किमान दर आहे 1500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर आहे 1700 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 1600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पुणे पिंपरी आवक 10 क्विंटलची, किमान दर आहे 1000 प्रति क्विंटल, कमाल दर आहे 1600 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटला आहे 1400 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत व्हॉट्सअपद्वारे शेअर करा.